नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला, आज मस्त शेवटचा दिवस आहे आणि ना आम्हाला एक दोन पॉईंट ठरवलेत आम्ही, ते दोन पाहायचे आणि त्यानंतर आम्ही रिटर्न जाणार हैदराबादला. तर ते सकाळी आमचं डिपार्चर टाईम आहे इथनं दहाचं, तर त्याच्यासाठीची तयारी चालू आहे. अजून आम्हाला ब्रेकफास्ट वगैरे करायचं आहे आणि त्यानंतर आम्ही लगेच इथनं चेकआउट करणार. त्यानंतर दोन तीन पॉईंट बघू जेवढे होतील शक्य तेवढे. आणि indore सिटी खरंच खूप सुंदर आहे, मला तर खूप आवडली आणि आपल्या भरपूर साऱ्या मैत्रिणी तिथल्या आहेत, तर हे जाणून तर अजून मस्त वाटलं. तुम्ही कमेंट करून मला सांगितलं, भारी वाटलं. तर चलो मस्त आता इथनं निघूया. आणि पोरं तर जाण्याच्या अजिबात मूडमध्ये नाहीत, पण काय करणार, जावं तर लागणार आहे. आणि आम्ही आलो होतो फक्त दोन दिवसासाठीच. काय व्हॅकेशन संपायची वेळ आहे, पण म्हटलं होतं तेवढंच दोन दिवस जरी भेटले तरी खूप आहेत. त्या हिशोबाने मग आम्ही इथे आलो होतो. तर आता ना आम्ही पहिल्यांदा चाललो आहे कमला नेहरू झूला. तर तिथे पोरांना तिथले सगळे प्राणी वगैरे दाखवूया, आम्ही पण बघूया. आणि तिथून मग नंतर आम्ही अजून एका पॉईंटवर जाणार आहे, तर ते तुम्हाला हळूहळू पुढे बघायलाच भेटेल. तर प्रचंड ऊन आहे आणि ना त्याच्यामुळे असं उन्हात फिरायचं म्हणलं ना फार जड जातं, पण काय करणार, मजा पण येते फिरल्यानंतर आणि नवीन काय काय गोष्टी पाहायला भेटतात, तिथली माहिती भेटते. मला indore सिटी अजिबात माहीत नव्हती, पण इथं येऊन कळलं की काय आहे, कशी आहे. आपण लांबून फक्त एक चित्र उभा करतो डोळ्यासमोर आणि ते प्रत्यक्षात खूप वेगळं असतं. हे मला इथं आल्यानंतर पण कळलं आणि गोव्याला गेल्यानंतर पण कळलं. आपण मूवीमध्ये, व्हिडिओमध्ये जेवढं बघतो त्याच्यापेक्षा हे सगळं खूप वेगळं असतं. तर चला, आपण आलो आहे झूमध्ये, एंट्री केली आणि आम्ही ना अशी त्यांच्याकडे एक गाडी होती ती बुक केली. आतमध्ये गेल्यानंतर ते आपल्याला तिथे बुक करायची असते, तिथे सायकल वगैरे पण भेटते, पण ना मुलं सायकलिंग करणार नाहीत आणि आम्ही पण खूप थकलेलो होतो, त्याच्यामुळे ऊन पण होतं, त्याच्यामुळे अशी एक गाडी बुक केली आणि मग ते आम्हाला पूर्ण पॉईंट दाखवत होते, म्हणजे कुठे कोणते प्राणी आहेत, कसे आहेत, काय, आणि प्रत्येक ठिकाणी ते पाच पाच मिनिट आमच्यासाठी थांबवत होते. तर अशी पूर्ण राईड होती आमची एक तासाची आणि त्यात आम्हाला त्यांनी सगळं दाखवलं. भरपूर प्राणी होते इथे, हत्तीपासनं, वाघापासनं, मगरपासनं सगळे सगळे प्राणी आम्ही बघितले, मुलांनाही दाखवले आणि त्यांनाही असं जवळून बघितल्यानंतर त्यातला फरक कळतो. रिअलमध्ये तर आपल्याला कधीतरीच बघायचा चान्स भेटतो, तो चान्स आम्हाला आज आला होता, तर मुलांना दाखवला. तर इथनं ना लांब एक टायगर आहे, तो तुम्हाला मी दाखवायचा खूप जवळून प्रयत्न केला आहे. होप तुम्हाला दिसत असेल. मी तुम्हाला फिंगरनं तिथे पॉईंट केलं आहे, तिथे तो बसलेला आहे. जेवढं शक्य आहे तेवढं झूम करून मी तुम्हाला दाखवलं आहे. तर चलो आता आता इथून आम्हाला जायचं आहे आणि आम्ही आलेलो गाडी ना ही अशी आहे, ती पण तुम्हाला इथे दाखवते. अशी पण तुम्ही आतमध्ये येऊन ही वेगळी बुक करायची असते, ती बुक करून तुम्ही असं पुढे जाऊ शकता.
आणि कोणी कोणी चालत पण येणं प्रेफर करतं ज्यांना शक्य आहे ते, पण आम्ही बोललो होतो नको, फार कंटाळून जाऊ. काही काही प्लेसेस ना मी आणि साधनाने बघितल्या नाही, कारण ऊन खूप होतं आणि खूप कंटाळा आला होता. तर मग तिथे संजय आणि मिस्टर चावरे दोघा मुलांना घेऊन गेले आणि ते प्लेस दाखवून परत आले. आम्ही जिथे गाडी बुक केली होती तिथे गाडीने आम्हाला सोडलं आणि तिथे आम्ही थोडा वेळ रेस्ट केली. हत्ती पण होता, खूप खूप प्राणी होते आणि खूप नवीन एक्सपिरियन्स होता आमच्यासाठी पण. शिवायला खूप आधी, मला वाटतं लॉकडाऊनच्या पण आधी, तो खूप छोटा होता त्यावेळेस सोलापूरचं त्याला झू दाखवलं होतं, पण ते काय आता त्याला आठवत नाही. तर चला आता आम्ही तिथून निघालो आहे आणि आता आम्ही इथे आलो आहे लालबाग पॅलेसला. तर हे पॅलेस अहिल्यादेवी होळकरांचे, ज्या की आपल्या महाराष्ट्रीयन आहेत, पण त्यांचं सासर इकडे आहे. तर त्यांनी इकडे येऊन खूप छान छान कामं केलेत. एअरपोर्टला त्यांचं नाव आहे, इकडे त्यांचं खूप मोठं नाव आहे आणि हे बघून ना खूप छान वाटलं. एक महाराष्ट्रीयन लेडी तिकडे जाऊन एवढा सगळा इतिहास रचते हे पाहून खूप मस्त वाटलं. आणि हे आताच्या काळात आपल्यासाठी म्युझियम म्हणून त्यांनी ठेवलेलं आहे. तिथं तिकीट काढून तुम्ही हे सगळं बघू शकता. हे त्यांचं डायनिंग एरिया एवढा मोठा आणि इथे त्यांची सभा व्हायची, डायनिंग एरिया असायचा. आणि ते सगळं बघून आता आम्ही चाललो आहे एअरपोर्टकडे. तर बघा एअरपोर्टला पण त्यांचंच नाव आहे आणि खूप मोठे काम केले त्यांनी. इथून आल्यानंतर त्यांची हिस्ट्री जाणून घेतली तर त्यांनी त्यांच्या स्वतःच्या मुलाला पण शिक्षा दिली होती. त्या एवढ्या न्यायप्रिय होत्या आणि त्या एवढा रिअल आणि म्हणजे छान न्याय करायचा हे त्यांचं मूर्तिमंत उदाहरण होतं त्यांच्या मुलावरनंच. तर ते बघून तर खरंच मानलं त्यांना, कारण हे शक्य नसतं प्रत्येकाला स्वतःच्या मुलाला असं शिक्षाचं फरमान ठोठवणं, पण त्यांनी ते सक्सेसफुली केलं होतं. तर चला ती स्टोरी आहे पूर्ण ऐका, शेवटी काय झालं काय नाही ते यूट्यूबवर तुम्हाला त्यांचा इतिहास जाणून घेतला तर सगळं माहिती पडेल. तर चला आता आम्ही आलो होतो एअरपोर्टला आणि आता आम्ही चाललो आहे हैदराबादला. आमची ट्रेन थोडीशी सॉरी ट्रेनच फ्लाईट थोडीशी डिले झाली होती, त्याच्यामुळे खूप उशीर झाला. आम्ही एअरपोर्टवर येऊन पण अर्धा एक तास नुसतं तिथे बसून होतो. तर फायनली आम्ही बसलो आहेत प्लेनमध्ये आणि आता जाऊया हैदराबादला. तर मस्त होतं हे दोन दिवस मस्त गेले आणि भारी. शिवायलाही पहिली त्याची फ्लाईट, संजयची पहिली फ्लाईट आणि त्यांचा जो आनंद आहे तो बघायला भेटला, मस्त वाटलं. तर bye bye Indore, bye bye Madhya Pradesh.
आणि आता आम्ही इथे लँड होतो आहेत आणि इथून ना आम्ही एक कॅब बुक केली होती.
आणि आता जाऊया हैदराबादला.
त्यानंतर वाटेतच जेवण करून नंतर हॉटेलवर जायचं असं ठरवलं होतं आणि हॉटेल बुकिंग वगैरे सगळं आधीच करून ठेवलं होतं, कारण जाताना सगळं व्यवस्थित मस्त प्लॅन केलं होतं. तर चला इथे येईपर्यंतच आम्हाला साडेआठ वगैरे वाजले होते, साडेआठ नऊ, कारण फ्लाईट डिले होती. त्यानंतर मग मस्त मुलं रूमवर जाईपर्यंत झोपतील असं वाटलं होतं, कारण रूम एअरपोर्टच्या अगदी अपोजिट होती, जायला उशीर होईल असं वाटत होतं. त्याच्यामुळे रस्त्यातच जेवण वगैरे सगळं करून घेतलं आणि
हा जो नजारा असतो ना प्लेनमधनं बघायचा तो काही वे- औरच असतो आणि रात्रीच्या वेळेला तर ते अजूनच छान दिसतं, सगळीकडे लायटिंग वगैरे असते. आणि शिवाय तर खूप एक्सायटेड होता, प्रत्येक ठिकाणी असं तो लगेज कॅरी करत होता. <laughs> मस्त वाटलं. तर आम्ही इथं आलो आहे बिर्याणी खायला, हैदराबादमध्ये आलो आहे आणि मग बिर्याणी तर त्यांची स्पेशालिटी आहे. मग बिर्याणी नाही खायची तर काय खायचं? मस्त बिर्याणी खाल्ली, मस्त होती बिर्याणी. मला आता हॉटेलचं नाव वगैरे काही आठवत नाही आहे, पण आम्हाला त्या कॅबवाल्यानंच इथे आणलं होतं. हां, त्यांना म्हटलं होतं आम्ही की इथलीच एकदम भारीतली जी बिर्याणी असेल तिथे न्या आम्हाला, तर त्यांनी आम्हाला इथल्या हॉटेलमध्ये आणलं होतं. मस्त होती बिर्याणी. इथे भरपूर सारे ॲक्ट्रेस किंवा क्रिकेटर वगैरे येऊन गेले होते, त्यांचे ऑटोग्राफ वगैरे किंवा ते तुम्ही तिथे बघू शकतात, त्यांचे इमेजेस तिथे लावलेले आहेत. त्यानंतर आम्ही ज्या हॉटेलवर थांबलो होतो तिथे आलो आहेत आणि ना आमचं बुकिंगचा काहीतरी इश्यू होता, त्याच्यामुळे आम्हाला अर्धा एक तास परत इथे पण रूम भेटायला थोडासा प्रॉब्लेम झाला. त्यानंतर मग रूममध्ये गेलो आणि एकदा कधी झोपेल असं झालं होतं, कारण सकाळी आम्ही आठ वाजता सात आठ वाजता उठलेलो. आता साडे अकरा बारा होत आले तरी पण आम्ही असं चालतोयच चालतोयच, अजिबात असं कुठे थांबायला आणि रिलॅक्स थोडंसं काय म्हणतात ना रिफ्रेश व्हायला वेळच भेटला नाही. ना प्लेनमध्ये पण शिवायची सारखी बडबड बडबड होती, तर ते पण मस्त वाटत होतं, त्याच्यामुळे झोप आली नाही. तर चल,
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. सकाळपासून मी तुमच्यासमोर आत्ता आली आहे, कारण बॅक कॅमेराच होते, सगळं मी शूट केलं आहे जेवढं मला शक्य आहे ते, आणि कुठे कुठे शूट केलं नाही. दुपारी एका ठिकाणी जेवायला थांबलो होतो, ते काय शूट केलं नाही. त्यानंतर जेवढं लक्षात येईल तेवढं सगळं शूट केलं आहे. आज आम्ही आलो इंदोरवरनं हैदराबादला, तर आमची फ्लाईट होती संध्याकाळी सहाची, पण ती डिले होत होत साडेसातला आली. त्यानंतर आम्ही इथे पोहोचलो साडेआठ. पुन्हा तिथून एअरपोर्टवरनं रूमवर येईपर्यंत आम्हाला बारा वाजले, कारण रस्त्यात जेवण केलं. त्यानंतर रस्ता ट्रॅफिक, कोणतं हॉटेल आहे?
हयात.
हां, ग्रँड ग्रँड ना पुढे सुरुवातीला पार्क पार्क हयात नावाचं हॉटेल आहे, फार सुंदर आहे. सुरुवातीला तुम्ही बघितलं असेल, जो मी त्यांच्या लॉबीमधला छोटीशी क्लिप लावली होती ती. आता तुम्हाला क्विक रूम टूर देते. एवढी सुंदर रूम आहे, म्हणजे आजपर्यंत बाहेर राहिलो पण इतकं छान आणि इतकी स्पेशियस आणि एवढी सुंदर रूम नव्हती. आजचे जे आहे ना ते काही वेगळंच आहे. तर चला रूम टूर नक्की बघा. हे मेन डोअर जिथनं आपण आत्ता आत आलो, त्यानंतर इकडे आहे केलं केलं लेफ्ट साईडला आहे टॉयलेट. त्यानंतर
इकडे राईट साईडला इथे दिले आपल्याला कबर्ड, मोठी अशी अलमारी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रेस आहे, त्यानंतर हे लॉन्ड्री टेबल आहे, हँगर आहेत, बाथरूम आहे आणि छोटंसं खाली पण असं रॅक आहे. इकडच्या साईडला इथे असं मोठा स्पेस आहे जिथे तुम्हाला वॉश बेसिंग आहे, इथे टॉवेल्स वगैरे ठेवलेत. इथे पण अशा छोट्या छोट्या ड्रॉवर्स आहेत. इथे सगळं आपल्याला जे स्किन केअरसाठी लागतात ते प्रोडक्ट्स, इथे फेस वॉश वगैरे. त्यानंतर इकडे एक छोटीशी चेअर, इथे तुम्ही म्हणजे थोडं काय थोडक्यात वॉश बेसिंग प्लस मिरर पण आहे इथे तुम्हाला रेडी होण्यासाठी. तर ड्रेसिंग टेबल पण म्हणता येईल. इकडे आहे पाणी आणि हे चहा युनिट. तर अशा प्रकारे इथे एक छोटीशी अशी ओपन रूम असल्यासारखी आहे. आणि इकडे आहे मला वाटतं बाथरूम आहे, बाथरूम सेपरेट आहे. वाव, आणि असं मोठंसं हे बाथरूम जे की बाथटब सोबत आहे आणि तिथूनच आपल्याला बाहेरचं पण दिसू शकते. मध्ये मोठी अशी मिरर आहे. तर चला या बाहेर. त्यानंतर बघितलं तिथपर्यंत. आता आपण इथून जाऊया इकडे. आता इकडे ना आपण राईट साईडपासून सुरुवात करूया. तर इकडे हे तुम्हाला दाखवलंच कॉफी युनिट, त्यानंतर इकडे आहे टी व्ही युनिट, त्याच्या खाली पण भरपूर सारे ड्रॉवर आहेत. इकडे आहे स्टडी टेबल, ज्याला की दोन चेअर, छोटासा लॅम्प, वाव. त्यानंतर तिकडे एक काउच दिलाय, तिकडे पण एक छोटासा टेबल, प्लस इथे पण एक छोटासा काउच आणि ही अशी रूम. आणि एवढं सुंदर सगळं दिसतंय आहे. आणि ही आहे मस्त मोठीच्या मोठी रूम. खूप भारी वाटलं आल्या आल्या, पूर्ण दिवसाचा थकवा निघून गेला. खूप कंटाळलो कारण आम्ही सकाळी किती वाजता रूम सोडलेलं संजय आपण? दहा वाजता ना, दहा वाजता तिथनं निघलो. त्यानंतर आम्ही झू पाहिलं, पॅलेस पाहिला आणि त्यानंतर एअरपोर्टवर आलो आणि तिथे खूप वेळ बसावं लागलं कारण फ्लाईट डिले झाली होती. तर पण ज्यावेळेस ही रूम बघितली ना फ्रेश वाटलं. शिवाय ना अजून सगळं बघितलं नाही कारण तो आल्या आल्याच म्हणजे गाडीतच झोपला होता. तर चला, खूप भारी रूम आहे आणि एवढं थंड वातावरण आहे, ए सी एकदम फुल आहे, भारी वाटते. कधी एकदा तिथे जाऊन झोपतोय असं झालंय. तर ना मला वाटतं हा व्हिडिओ इतकाच असेल आमचं इंदूर टू हैद्राबाद ट्रॅव्हल, तिथे काय काय बघितलं ते सगळं तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. प्लस ह्या हॉटेलची रूम टूर बघितली. आता तुम्हाला सकाळी सगळं बाहेरचा एरिया वगैरे दाखवते. आणखी मीच काय पाहिलं नाही आणि बाहेर तुम्हाला दाखवायचं तर पूर्ण अंधार. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ना आमची ही ट्रॅव्हल सिरीज कशी वाटली ते पण कमेंटमध्ये सांगा. मला वाटतं मी खूप ठिकाणी व्हॉइस ओव्हर करणार आहे, कारण व्हिडिओ चालता चालता शूट केलेत, मग शक्य तेवढं व्हॉइस ठेवेल, बाकी सगळं व्हॉइस ओव्हरमध्ये तुम तुम्हाला एक्सप्लेन करेल. तर चला आजचा व्हिडिओ इथे संपवते. Bye bye. कसा वाटला व्हिडिओ आणि कशी वाटली ही आमची ट्रॅव्हल सिरीज कमेंटमध्ये नक्की सांगा. मग मिस्टर थोडा एंड करता.
Good night everyone.
कसं वाटलं हॉटेल?
छान.
तुम्हीच बुक केले, मस्त आहे. चला मी बाहेरचा एकदा नजारा बघते आणि त्यानंतर झोपूया. आणि हे कर्टन्स पण इथले इलेक्ट्रिक आहे. चलो वा, आणि हे आहे हैदराबाद सिटी, खूप सुंदर.